तिकडे जाऊन सांग.
आपण मी आज नाही आलो इथं.
आपण खाली उतर, तिकडे जाऊन सांग.
हा,
आमचं काय आहे, आम्ही फक्त पैसे मागवतोय, तिकडे काटा पावते ते काढून देतात, आम्ही नाही काढ.
पण काटा करायची गरज नाही ना. ओव्हरलोड आहे का गाडी?
तिकडे जाऊन सांग मला.
ओव्हरलोड आहे का गाडी?
तिकडे जाऊन सांग, जा तिकडे जा.
गाडी ओव्हरलोड आहे का सांगा मला.
मग तिकडे जाऊन सांग ना, मला काय कळत आहे आता. ते तिकडे दिसते ते ते तिकडे दिसते मला काय.
हा, काटा काटा ती गाडी कस काय गेली? कस काय गेली ती गाडी?
जो याच्याहून येतो तिथे काटा होतो तो ड्रायव्हर जाते
नाही नाही, मला तिथून तिथून त्यांनी सांगितलं इकडे टाक. मला माहिती की इथं काटा होतोय का नाही म्हणून.
इकडे.
आजपर्यंत कवा काटा नाही झाला गाडीचा.
तिकडे काटा होतो म्हणून गाडी इकडे टाकायला लागते.
हा, कुठं आहे काटा इथं?
तिकडून काटा असं तर मग काटा आहे.
काटा कुठं इथं? कुठे बघू द्या,
मागं उतर, खाली उतरून तर पाय.
कुठं आहे काटा?
खाली उतरून पाय.
हा, तुम्हाला सोडायचं आहे का नाही सोडायचं ते सांगा. बंद करतो मी गाडी, जाऊ द्या.
तिकडे जाऊन सांग, ते त्यांना जाऊन सांग वाटलं तर.
तिकडे जात नाही काहीच नाही, राहू द्या गाडी इथंच. मी काय आज नाही चालत तिथून, आम्ही डेली चालतो होतो. ही काय गाडी, ही गाडी बाहेरची नाही, पुण्याची गाडी आहे. कुठे आहे काटा? ह्यो काटा आहे का? हा, ह्यो काटा असला? हा, ह्यो काटा आहे का? ह्याच्यावरून गाडी तरी गेली का मग?
हा,
ह्याच्यावरून गाडी तरी गेली का?
मग गाडी जाते नाही याच्यावर.
हा, कशी? इकडून गाडी घातली मी खालून. हे बघा टायर कुठे आहेत बघा.
दोन टायर त्याच्यावरून आले ना, सेन्सर आहे, एक टायर गेला तर ते होऊन जाते ते.
कुठून एक काटा, एक टायर गेलं तरी बी का झालं.
मग तरी होतं.
द्या बरं काटा पावती. चला चला, द्या काटा पावती. नुसतं वजन कमी जास्त येऊ. द्या हो काटा पावती.
दे ना पैसे.
काटा पावती द्या ना अगोदर.
अरे
पैसे अगोदर द्यायचा काय संबंध आहे?
इथं आम्ही पैसे घेतोय आणि मग पावती देतोय.
नाही नाही, अगोदर पैसे द्यायचा संबंध काय आहे?
संबंध म्हणजे
बॉर्डरवर काटा पावती मागत नाही तर बॉर्डर फास्टॅग आहे गाडीला, फास्टॅग काटून घ्या.
फास्टॅग इथं चालत नाहीये.
फास्टॅग चालत नाही मग बॉर्डरला फास्टॅग चालतंय का नाही आता?
नाही ना,
कोणत्या बॉर्डरला फास्टॅग चालत नाही?
आपल्यासारखे दोन बॉर्डर आहेत.
कोणत्या बॉर्डरला फास्टॅग चालत नाही ते सांगा मला.
ह्या बॉर्डरला चालत नाही आणि एक कर्नाटकच्या.
कोणत्या? ह्या बाकीच्या ही गाडीचा काटा झाला का? त्या त्या ट्रॅक्टरचा पिकअपचा काटा झाला का? त्या गाडीचा काटा झाला का?
हा हा, चालू आहे ना पलीकडे बी, पलीकडे साईडला.
तिकडून काटे चालू आहे का? कुठं? तुम्ही काटा करायला पाहिजे प्रत्येक वाहनाचं. मग
प्रत्येक वाहनाचा इथं कंपल्शन नाही भाऊ. काय झालं ही काट्यावरती?
काटा पावती मला देत असला तर मी पैसे देतो.
हा, काय झालं?
काटा पावती देत असला तर पैसे देतो.
अरे मग देणारच आहे मी, त्यासाठीच बसलोय.
मग द्या काटा पावती. चला,
काढून देतो, पैसे दे.
पैसे तर दे पहिले, मग काय
काटा काटा पावती द्या अगोदर. काटा पावती काढा ना तुम्ही अगोदर.
अरे देतो ना बाबा, एका एका बटनावरच निघतंय ते.
एका बटनावर निघतं तर काढा ना मग.
पावती घेऊन पैसे नाही दिले तर मी काय करू?
<clears throat> नाही दिले गाडी जाऊन देऊ नका.
अरे अरे मग तेवढं
गाडी जाऊन देऊ नका ना.
काय करायची गाडी ठेवून?
तेवढा काहीच विषय नाही ना.
अशी तुम्ही गाडी जाऊन देत नाहीत ना.
गाडी ठेवून काय करायची?
मी काय म्हटलं तुला, तेवढा मग तू पैसे फक्त दे.
नाही देत मी. हाय अशी गाडी उभा ठेवतो. किती इरबळ इरबळ ठेवता ना तुम्ही, काय ठेवता?
अरे आम्हाला ठेवायचं नाहीये गाडी कोणाची इथं.
मी नाही देत पैसे.
हा, मग हेच आधी सांगायचं ना.
हा, मग काटा पावती, काटा पावती देत असला तर देतो मी.
हेच अशी करायची पावती कशाला मागतो मग?
आणि ते बी वजन बरोबर आलं पाहिजे, जेवढं गाडीत वजन आहे तेवढं.
मी काय म्हणतो ऐक, तू आधीच म्हणायला लागलाय पैसे देणार देणार नाही, मग पावती कशाला मागतोय?
मी काय सांगतोय, काटा पावती अजून बी ह्यांना आत्ता म्हणलंय काटा पावती आणा, लगेच मी पैसे देतो.
मग तेच म्हटलं ना तुला मी, पैसे दे, पावती घेऊन जाय.
हा, मग तेच म्हणतोय मी, पैसे दे पहिले, काटा पावते लगेच भेटून जाईल तुला.
असा काय एवढा मोठा विषय?
इकडे मार ना, इकडे काय, इकडे घे ना याच्या माग.
चल साईडला घे पुढे गाडी, साईडला घे, चल साईडला घे. तुझ्याकडे पैसे नसतील तर साईडला घे गाडी, बाकीच्या गाडी काढून दे मला.
घे पुढे घे.
साईडला नाही, मी गाडीच नाही गाडीत, मला काटा पावती द्या इथं अगोदर.
अरे मग दे ना.
बॉर्डरवर काटा पावती देतात का नाही तर?
अरे बाबा पैसे
बॉर्डरवर काटा पावती देतात का नाही सांगा.
अरे देतो की.
अगोदर देतात का काटा पावती? पैसे घ्यायच्या अगोदर देतात?
काय म्हटले?
फास्टॅग काटत नाही?
फास्टॅग इथं नाही आहे,
कोणत्या बॉर्डरला काटा काटा फास्टॅग कटत नाही?
इथं एक नाहीये आणि एक मंगळवेढ्याच्या गाड्या, मंगळवेढा विजापूर रोडला
कोणत्या मंगळवेढ्याला? कोण विजापूर रोडला फास्टॅग नाही?
नाही, सेम अशी सिस्टीम आहे तिथं.
अशी काय राव, आम्हाला माहीत नसल्यावानीच करायला लागलात तुम्ही.
हा अरे मी त्याच सांगतोय,
दाखव का तुम्हाला फास्टॅग काटलेला आत्ताच विजयवाड्याचं ते ह्याचं सोलापूरच्या पुढल्या बॉर्डरचं.
सोलापूरचं नाही म्हणत मी, मंगळवेढ्यापासून जाता गाडी आहे,
हां, कोणत्या मंगळवेढा?
पंढरपूर मंगळवेढा रे बाबा.
पंढरपूर मंगळवेढ्याला कुठची बॉर्डर आहे?
अरे दोन बॉर्डर तिथं बायपासला, एक चडचण रोडला आणि एक विजापूर रोडला आहे, समजलं का?
कुठं कुठं? काय राव तुम्ही आता
अरे येणार आहे का, मी तिथलाच आहे रे, असं सांगायला लागलो तुला मी.
आम्हाला माहीत नसल्यावानीच करायला लागलात तुम्ही. आम्ही एक दिवस चालल्यावानी. हा, ज्यांच्या गाड्या ओव्हरलोड चालतात त्यांना बिंदास सोडून देत आहे.
मी अप्रोच करायचं पूर्ण करायची, अप्रोच करायची.
हा, पूर्ण गार्डन.
काय ते पूर्ण.